नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रिझनिंगचा महत्त्वपूर्ण टॉपिक म्हणजे डायस, म्हणजेच त्याला मराठीत पासा असे म्हणतात. हा खूप महत्त्वाचा आणि खूप सोपा टॉपिक आहे, तो आपण बघूयात. डायस आपल्या सर्वांना माहिती आहे बघा, आपण सापशिडी लुडो खेळताना जो डायस असतो सगळ्यांना डायस माहिती आहे. तर त्या डायसला एकूण फेस किती असतात? 6 फेस असतात, वरून एक, खालून एक आणि साईडचे 4 फेस, असे डायसला 4 फेस असतात. इथं बघा, हा वरला फेस, ह्याच्या अपोजिटला खाली एक फेस असतो, पुन्हा हा फेस, पुन्हा हा फेस आणि यांच्या अपोजिट एक असतो, ह्याच्या अपोजिट एक असतो. असे डायसला किती फेस असतात? 6 फेस असतात. सर्वांना डायस माहिती आहे आपल्याला, त्यालाच मराठीमध्ये पासा असे म्हणतात. तर बघा, डायसला किती फेस असतात? 6 फेस असतात. आणि डायसवर नंबर किती, कोणते कोणते असतात? 1, 2, 3, 4, 5, 6. तर या डायसवर आधारित काही प्रश्न आपल्याला परीक्षेला येत असतात. तर बघा आता काय करावं लागेल, बघा आता तुम्ही जर डायस बघितलेला असेल तर एकच्या अपोजिट म्हणजे इथं समजा 1 आहे तर त्याच्या खाल्ला जो फेस असतो अपोजिट विरुद्ध बाजूचा, त्याच्या खाली काय असतं? 6च असतं. त्याच्यानंतर 2च्या अपोजिट काय असतं? 5 असतं. 3च्या अपोजिट काय असतं? 4 असतं. बरोबर आहे. बघा तुम्ही एकदा स्वतःहून चेक करून बघा हे बरोबर असतं का. असा डायस असतो, त्याला काय म्हणायचं? स्टँडर्ड डायस. काय म्हणायचं त्याला? स्टँडर्ड. अपोजिट बरं का, हे काय अपोजिट फेसेसला, हे अपोजिट म्हणजे आपण वापरतो खेळायला तो डायस असा असतो, त्याच्या 1च्या विरुद्ध बाजूला 6 असतो, 2च्या विरुद्ध बाजूला 5 असतो, 3च्या विरुद्ध बाजूला 4 असतो. तर आता डायसचे दोन मुख्य प्रकार असतात, कोणते कोणते? स्टँडर्ड डायस आणि जनरल डायस. तर स्टँडर्ड डायस फक्त आपण व्याख्येपुरता किंवा स्टँडर्ड डायस काय असतो हे बघणार आहोत. परीक्षेत प्रश्न आपल्याला येतात जनरल डायसवर, बरोबर. तर आपण बघूया. आता बघा मित्रांनो, आपण 4 उदाहरणं घेतले, तर आपल्याला स्टँडर्ड डायस आणि जनरल डायस हे बघायचं आता पहिल्यांदा. आता बघा, हे जे तुम्हाला 1 दिसतो, इथं 3 दिसतो, इथं 2 दिसतो, तर एकची ती लगतची बाजू आहे, काय लगतची ॲडजेसंट साईड आहे. बघा 1च्या बाजूला 3 आहे, 1च्या बाजूला 2 आहे, 3च्या बाजूला 2 आहे. तर आपल्याला बघायचं काय सोपं असतं, काय ह्यांची बेरीज करून बघायची. बघा कोणत्याही दोन याची, कोणत्याही दोन फेसेसची बेरीज करून बघायची. 1 अधिक 3 काय असतं? 4 असतं. 2 अधिक 3 काय असतं? 5 असतं. 1 आणि 2 काय झालं? 3 असतं. बघा आता पुढलं पण बघा आता, 1 आणि 5 6, 1 आणि 4 5, 4 आणि 5 9, बरोबर. आता पुढलं बघून घ्या अजून, 2 आणि 5 7, 4 आणि 5 9, 2 आणि 4 6. आता पुढल्या ह्याची बघू आपण. 4 आणि 1 5, 1 आणि 3 4, 4 अधिक 3 7. तर आपल्याला बघायचं आहे काय, बघा मी 4 उदाहरणं घेतली त्याच्यासाठीच. बघायचं आहे काय, ज्या डायसच्या कोणत्याही दोन फेसची, कोणत्याही दोन फेसची बेरीज जर 7 येत नसेल, बघा कोणत्याही दोन फेसची बेरीज 7 येत नसेल, मी काय म्हणतोय, नाही येत नसेल, तर तो कोणता झाला? स्टँडर्ड डायस. कोणता? स्टँडर्ड डायस. बघा इथं 7ची बेरीज येते कोणती नाही, म्हणजे हा काय झाला? स्टँडर्ड डायस झाला. लगतच्या कोणत्याही दोन फेसची बेरीज 7 आली नाही पाहिजे. त्यानंतर दुसरं उदाहरण बघा, बघा 7 आली कुणाची बेरीज नाही आली, म्हणजे हा पण काय झाला? स्टँडर्ड डायस झाला. पुन्हा आता पुढे बघा, बघा इथं एक जणाची बेरीज 7 आली, आपल्याला कोणत्याही दोनची पाहिजे. बघा एकची आली ना बेरीज, बस झालं एवढंच, तर हा स्टँडर्ड डायस नाही आहे, म्हणजे काय झाला हा? जनरल डायस, म्हणजे सामान्य पासा. हा काय झाला? जनरल डायस. आता ह्याच्यामध्ये बघा एका जणाची बेरीज आली ना 7, म्हणजे कोणत्याही दोन फेसची बेरीज 7 आलेली आहे, म्हणजे हा स्टँडर्ड नाही, म्हणजेच कोणता झाला हा? जनरल डायस. अशा प्रकारे बघा स्टँडर्ड डायस म्हणजे काय, त्या जो आपला हे दिलाय डायस, डायसच्या कोणत्याही दोन फेसची बेरीज जर 7 येत असेल तर तो झाला जनरल डायस, आणि जर बेरीज 7 येत नसेल तर तो झाला स्टँडर्ड डायस. तर आता बघा स्टँडर्ड डायस आपल्या सर्वांना माहीत असतं की 1च्या विरुद्ध 6 असतो, 2च्या विरुद्ध 5 असतो, 4च्या विरुद्ध 3 असतो. कुठेही जगात गेलात तर याचं गणित येणार आहे तुम्हाला परीक्षेमध्ये, काही गरज आहे का? सोपं आहे ना. तर आपल्याला परीक्षेत फक्त गणित येतात जनरल डायसवर, ते आपण आता वन बाय वन बघूया. तर मित्रांनो आपल्याला परीक्षेमध्ये फक्त जनरल डायसवरच एक प्रश्न विचारले जातात. तर पहिला प्रश्न बघूया काय, नंबर अपोजिट टू 3, म्हणजे 3च्या विरुद्ध फेसवर, 3च्या अपोजिट फेसवर कोणता अंक असेल हे आपल्याला विचारलं आहे. तर त्याची काय सोपी पद्धत आहे आता बघा काय, पहिल्यांदा आपण कॉमन नंबर बघायचा. कॉमन नंबर कोणता आहे? 4 4, 4 कॉमन नंबर निघाला तर काय करायचं, 2 झाले 4 4. त्यानंतर क्लॉकवाईज डायरेक्शन आपल्याला श्री सोडून घ्यायची. बघा आता 4च्या नंतर काय आहे, 1 आहे, 1च्या नंतर काय आहे, 3 आहे. बघा आता इथं 4च्या नंतर काय आहे, 5 आहे, 5च्या नंतर काय आहे, 6 आहे. तर आपल्याला विचारले काय गणितात, 3च्या विरुद्ध फेसवर कोणता नंबर असेल, तर 3च्या विरुद्ध फेसवर कोणता नंबर असेल, 6, 3च्या विरुद्ध 6. तसंच 1च्या विरुद्ध फेसवर काय असेल, 5 असेल, 1च्या विरुद्ध 5, आणि उरलेलं काय आहे 4. तर आता 4च्या विरुद्ध तुम्हाला 4 दिसते, पण 4च्या विरुद्ध 4 असणार का, नाही. काय असणार, उरलेला अंक. कोणता अंक उरलाय, 1 3 5 6 4, उरलाय कोणता, 2, म्हणजे 4च्या विरुद्ध काय असणार, 2. अशा प्रकारे आपण हे अजून एक उदाहरण घेऊया.
पुढील प्रश्नामध्ये काय विचारलं बघा आपल्याला, नंबर अपोजिट टू 5, म्हणजे 5च्या विरुद्ध फेसवर कोणता नंबर असेल हे विचारले. पहिल्यासारखंच आपल्याला काय करायचं, कॉमन अंक हुडकायचं. कॉमन अंक कोणता आहे? 2 आहे, 2 लिहिला. 2च्या पुढं काय करायचं, क्लॉकवाईज डायरेक्शन असं रेष ओढायची. बघा 2च्या पुढं काय आहे? 3, 3च्या पुढं काय आहे? 5, पुढं 2च्या पुढं काय आहे? 4, 4च्या पुढं काय आहे? 1. आपल्याला विचारले काय, 5च्या विरुद्ध, 5च्या विरुद्ध कोण असणार? 1 असणार, 5च्या विरुद्ध 1 असणार. तर आपण एक्स्ट्रा बघू, 3च्या पुढं काय असणार? 4 असणार, 3च्या पुढं 4. आणि 2च्या अपोजिट काय असणार? जो अंक इथं दिसत नाहीये तो 2च्या अपोजिट असणार. कोणता असणार? 1, 4 गेला, 3 गेला, 5 गेला, उरलेला 6, 2च्या अपोजिट 6. आपलं उत्तर काय? 5च्या अपोजिट 1 असणार. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये काय विचारलं? नंबर अपोजिट टू 4. तर आता आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा आपण बघतो काय, कॉमन अंक बघतो. इथं 3 आहे, इथं 3 आहे, पण इथे 1 पण कॉमन आहे, 1 पण कॉमन आहे, म्हणजे इथं 2 अंक कॉमन आहेत, 3 आणि 1, 3 आणि 1. तर या परिस्थितीमध्ये काय करायचं, जो आपल्याला वेगळे अंक दिसतात तेच एकमेकाच्या अपोजिट असतात. काय असतात? जे अंक वेगळे दिसतात तेच एकमेकाचे अपोजिट असतात, किंवा 2 अंक कॉमन असताना, 2 अंक कॉमन असताना विचारलं का आपल्याला 4, 4च्या अपोजिट काय असणार? 5. हे आपलं उत्तर आलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये पुढं आपण नेक्स्ट लेवल बघू ह्याच्यातच, ह्याच गणितामध्ये. जर तुम्हाला असं विचारलं 3च्या अपोजिट काय असणार, 1च्या अपोजिट काय असणार, बरोबर, 3च्या आणि 1च्या अपोजिट काय असणार हे तुम्हाला विचारलं असेल तर काय करणार तुम्ही? बघा आता इथं अंक उरलेत कोणते, 1 गेला, 3 गेला, 4 गेला, 5 गेला, उरलेत अंक कोणते? 6 आणि 2. तर 3च्या अपोजिट एक तर 6 असेल किंवा 2. बघा मी किंवा म्हणतोय हां, 3च्या अपोजिट 6च फिक्स नाही आहे, 3च्या अपोजिट 6 किंवा 2 असेल आणि 1च्या अपोजिट काय असणार? 2 किंवा 6, 2 किंवा 6. जर बघा आता 3च्या अपोजिट 6 असेल तर 1च्या अपोजिट 2 असणार, 3च्या अपोजिट 2 असेल तर 1च्या अपोजिट 6 असणार. याच्यामध्ये आता नेक्स्ट टाईप आहे की कलर बघायचा, अपोजिट फेसवर कोणता कलर असेल. अंकासारखं सेम आहे, फक्त अंकाच्या ऐवजी आपल्याला इथं कलर दिलेले आहेत. तर आपल्याला काय विचारले, रेडच्या अपोजिट कोणता कलर असेल, कोणाच्या, रेडच्या. तर तीच अंकाला जे आपण ट्रिक वापरतो तीच वापरायची. कॉमन कलर बघायचा, कॉमन कलर कोणता दिसतो, इथं ग्रीन दिसतो, इथं ग्रीन दिसतो, तीच पद्धत, बरोबर. पहिल्यांदा ग्रीन लिहू आपण, ग्रीनच्या खाली ग्रीन, ग्रीनच्या नंतर कोणता आहे व्हाईट, व्हाईटच्या नंतर कोणता आहे रेड, पुन्हा आता बघ ग्रीनच्या नंतर येल्लो, येल्लोच्या नंतर ब्ल्यू. मग आपल्याला विचारलं काय रेड, रेडच्या अपोजिट कोणता येणार ब्ल्यू, रेडच्या अपोजिट ब्ल्यू येणार.
अशा प्रकारे कलरचं आणि अंकांचं सेमच असतं. याच्यानंतर आपण पुढील टाईप बघूया. मित्रांनो, आता क्लोज डायस नंतर पुढला टॉपिक आहे आपला ओपन डायस. ओपन डायस म्हणजे जो आपला क्लोज डायस आहे तो उकलल्यानंतर कसा दिसतो ते आपल्याला बघायचे आहे. आणि त्यामध्ये पण सेम प्रश्न असतात, या अंकाच्या विरुद्ध कोणता अंक असेल किंवा या अक्षराच्या विरुद्ध कोणता अक्षर असेल. तर पहिल्यांदा बघा आपण अपोजिट कसं ठरवायचं. तर यामध्ये काय असतं, एकानंतर एक बघायचं, म्हणजे अल्टरनेट बघायचं. काय फक्त लागलेला नसाय पाहिजे, तो बॉक्स दुसऱ्या बॉक्सला चिटकलेला नसाय पाहिजे. बघा आता बीच्या अपोजिट कोण असेल, डी, कारण त्याच्या अल्टरनेट आहे एक सोडून. सीच्या अपोजिट कोण असणार, ई, आणि उरलेलं जे साईडला असतात ॲक्सिसच्या बाजूला त्यांना सगळ्यात शेवटला घ्यायचं. एच्या अपोजिट कोण असणार, एफ. तर याचं उत्तर बघा काय असेल, बीच्या अपोजिट डी, सीच्या अपोजिट ई, एच्या अपोजिट एफ. हे असा ओपन डायस आहे. ओपन डायसचे अजून 2-3 उदाहरणं आपण बघूया. ओपन डायसचा नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, त्याच पद्धतीने काय करायचं, पहिल्यांदा उभ्या लाईनमधलं बघायचं. 5च्या अपोजिट कोण असणार, 4, 5च्या अपोजिट 4. पुन्हा काय, 2च्या अपोजिट कोण असणार, बघा 2ला 1 पण लागलेलं आहे, 3 पण लागलेलं आहे, म्हणजे 2च्या अपोजिट 1 पण नाही, 3 पण नाही. 2च्या अपोजिट कोण असणार, 6 असणार. 2च्या अपोजिट 6 असणार. आता उरलं कोण, 1 आणि 3. बघा 1 आणि 3 एकमेकाला चिटकलेलं आहे कुठंतरी नाही, म्हणजे 1च्या अपोजिट काय असणार, 3, 1च्या अपोजिट 3. मित्रांनो आता या टाईपमध्ये बघा, आता तेच पद्धत वापरायची. स्टारच्या अपोजिट काय असणार, मायनस. स्टारच्या अपोजिट काय असणार, मायनस असणार. पुन्हा हे जे हॅश आहे, हॅशच्या अपोजिट काय असणार, डॉलर असणार. आणि उरलेलं काय, ट्रँगलच्या अपोजिट सर्कल, ट्रँगलच्या अपोजिट सर्कल. म्हणजे फक्त चिटकलेलं नसायला पाहिजे. स्टारच्या अपोजिट कोण येणार, एक सोडून मायनस, ह्याच्या एक सोडून कोण येणार, डॉलर. आणि उरलेलं काय असतं, उरलेलं डायरेक्ट येतं. बघा तुम्ही जर इथं डायस जर क्लोज करायचा प्रयत्न केला, बघा इकडून इकडं क्लोज केलं, हे अपोजिट येणार आहे. पुन्हा हे इकडं क्लोज केलं तर हे इथं मायनस येणार आहे त्याला स्टारला अपोजिट, आणि हे वरून पडणार असं, म्हणजे हॅशला पण डॉलर येणार. अशा प्रकारे डायस हा टॉपिक आपला संपलेला आहे. धन्यवाद.